कणकवली तालुक्यातील ओसरगाव खासकीलवाडी येथील साकव धोकादायक बनला असून हा साकव बोर्डवेतून ओसरगावला जोडला जातो. मात्र या साकवावरून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओसरगाव खासकीवाडी या शाळेमध्ये बोर्डवे गावातून दोन विद्यार्थ्यांसह बोर्डवे, सुंदरवाडी, भाकरवाडी, पेंढरीवाडीतील 10 ते 12 ग्रामस्थांची रहदारी या धोकादायक असलेल्या साकवावरून सुरू आहे. परंतु अद्यापपर्यंत या साकवाच्या धोकादायक स्थितीकडे प्रशासनाने लक्ष दिलेले नसल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुणे येथे गेल्या महिन्यात साकव कोसळून जीवितहानी झाल्याची घटना घडली होती. sindhudurg जिल्ह्यात काही भागांमध्ये धोकादायक साकवांची स्थिती समोर आली होती. पालकमंत्री नितेश राणे यांनी याबाबत आढावा घेत प्रशासनाला सूचना देखील दिल्या होत्या. त्यामुळे या साकवासंदर्भात देखील प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी बोर्डवे ओसरगाव ग्रामस्थांमधून होत आहे. या साकवावर असलेल्या चालत जाताना पायाखाली घातलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या प्लेट देखील तुटलेल्या स्थितीत असून त्या देखील तशा स्थितीत आहेत. त्यामुळे चालत जाताना पडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या साकवाची प्रत्यक्ष वस्तुस्थितीची प्रशासनाने पाहणी करून त्याची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा माजी उपसरपंच बबली राणेंसह शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांमधून देण्यात आला आहे. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.